तर पहा मित्र, या ठिकाणी ऑफिशियल अपडेट आहे. प्रसिद्धीपत्रक जे आहे ते महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, 4 जानेवारी 2024 म्हणजे आजचंच हे प्रसिद्धीपत्रक आहे आणि विषय आहे आपला महसूल विभागातील गट क तलाठी भरती सन 2023 बाबत शंका आणि हरकतीनुसार प्रश्नोत्तर सुधारणा क्रमांक 3. यामधला आपण फक्त महत्त्वाचे पॉईंट पाहणार आहोत. यामध्ये पहा, ते शंका प्राप्त झाल्या, त्यामध्ये दुरुस्त करण्यात आली आणि पुन्हा दुरुस्त करण्यात आली. तुम्ही ते तुमच्या लॉग इन आयडीवर जाऊन ते चेक करू शकता. यामध्ये फक्त महत्त्वाचा पॉईंट हाच आहे की या ठिकाणी पहा, शंका प्रक्रिया आता संपुष्टात आलेली आहे. म्हणजे ऑब्जेक्शनची जी प्रक्रिया होती ती आता क्लोज झालेली. आता कोणतेही ऑब्जेक्शन या ठिकाणी घेतल्या जाणार नाही. यापूर्वी उपलब्ध करून दिलेल्या गुणांचे गुणांकन सामान्यीकरण प्रक्रिया सुरू आहे. याचा अर्थ होतो मराठीत आपला नॉर्मलायझेशन. म्हणजे नॉर्मलायझेशनची जी प्रोसिजर आहे आपली ती सध्या आता सुरू आहे, नॉर्मलायझेशन सुरू आहे. तर नॉर्मलायझेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, म्हणजेच तुमच्या शंका ज्या आहे त्या समाप्त झाल्या आणि नॉर्मलायझेशन जे आहे ते सुरू आहे. यामध्ये पहा, या परीक्षेचे गुणांकन सामान्यीकरण नंतर प्राप्त अंतिम गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे फायनल लिस्ट या ठिकाणी लवकरच लागणार आहे. तुम्ही पाहू शकता, जशी काही ऑफिशियल अपडेट येईल तसं आपण आपल्या चॅनलवर कळवूच. तर ही होती महत्त्वाची आजची अपडेट. सरिता नरके यांची यावर स्वाक्षरी आहे. प्रसिद्धीपत्रक महसूल विभागाद्वारेच जाहीर करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं फक्त काय की एक नॉर्मलायझेशनची जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आणि दुसरं ऑब्जेक्शन आता घेतल्या जाणार नाही. लवकरच जी आहे ती आता सरळ यादी प्रसिद्ध होणार आहे आणि यादी प्रसिद्ध आल्यानंतर आपल्याला आपले फायनल गुण कळतीलच त्या ठिकाणी. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. अशाच विविध आणि ऑफिशियल अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.